नमस्कार, कसे आहात तुम्ही सर्व? मस्त ना? Nayan Kalakruti या चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. आजची आपली रेसिपी आहे रव्याचे उकडीचे मोदक. हे मोदक मी कसे केले ते आता आपण पाहूया. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, आज आपल्याला बघा गणेश चतुर्थी निमित्त मी तुम्हाला आज बारीक रव्याचे मोदक करून दाखवणार आहे उकडीचे. त्यासाठी बघा मी काय साहित्य घेतलं, पहिले उकडीचं साहित्य तुम्हाला दाखवते. 1 वाटी इथे मी बारीक रवा घेतलाय, त्यासाठी 2 वाट्या पाणी घेतलंय, मीठ लागणार आहे त्याच्या आपल्याला चवीनुसार, आणि 1 चमचा आपल्याला तूप लागणार आहे. हे पहा, गॅसवरती मी टोप ठेवलाय, त्याच्यामध्ये मी आता 2 वाट्या पाणी घालून घेते. 1 वाटी आपल्या रव्यासाठी 2 वाट्या पाणी घ्यायचं आहे. हे पहा, पाण्याला उकळी आली आहे. मी आता त्यामध्ये पाव चमचा मीठ टाकून घेते. आता छोटा 1 चमचा आपण तूप टाकून घेऊया. आता आपण त्यामध्ये बारीक रवा घालायचा आहे आणि ढवळत राहायचं आहे. बघा, असं मिक्स करून घ्यायचं, ढवळून घ्यायचं चांगलं व्यवस्थित. हे बघा, चांगलं असं ढवळून घ्यायचंय बघा. हे बघा, मिश्रण असं मिक्स करून झाल्यानंतर 5 मिनिटं बारीक गॅसवरती, स्लो गॅसवरती आपण मुरत ठेवायचं आहे. 5 मिनिटं झाली आहेत, मी गॅस बंद करते. आता आपण याची पुरणाची तयारी करून घेऊया. हे बघा, गॅसवरती मी कढई ठेवली आहे, तुम्ही कुठचा पण पॅन घेऊ शकता. त्यामध्ये आपण तूप टाकून घेऊया. छोटे मी 1.5 चमचा टाकलाय, छोटा चमचा. आता आपण त्यामध्ये खसखस घालून घेऊया. खसखस थोडी अशी फुलायला द्यायची. आता खोबरं घालूया. बघा, 1 वाटी खोबरं घेतलंय मी, 1 वाटी खोबरं खवून घेतलंय. ते पण असं थोडंसं आपण परतून घेऊया. त्यामध्ये आता बघा अर्धी वाटी मी गूळ घेतलाय. गूळ आपल्या चवीनुसार आवडीनुसार घ्यायचा आहे. गूळ घालून आपण मिक्स करायचं आहे चांगलं. हे बघा, हे पहा, गूळ आणि खोबरं आपण चांगलं मिक्स करून घ्यायचं. जास्त ड्राय पण करायचं नाही आणि एकदम असं पाणी पण ठेवायचं नाही. म्हणजे आपल्या गुळाला पाणी सुटतं ना, तो पाक सुटतो ना गुळाचा, तो एकदम असा ओला करून नाही ठेवायचा, असं सडसडीत करायचं आहे. बघा, बघू शकता तुम्ही. आता मी त्यामध्ये बघा हे काही ड्रायफ्रुट्स आहेत, काजू, बदाम आणि पिस्ता, त्याचे मी काप करून ठेवले, ते टाकून घेते त्याच्यात. आवडीनुसार आहे प्रत्येकाच्या, तुम्हाला जर आवडत असतील तर तुम्ही टाकू शकता, नाही टाकलं तरी चालेल.
हे पहा, आपण आता अर्धा चमचा त्यामध्ये वेलची पावडर टाकून घेऊया. हे पहा, सर्वात शेवटी आपण पाव जायफळ किसून घालूया किसणीने. पावच टाकायचं, जास्त नाही टाकायचं. आपण जायफळ टाकल्यानंतर आपण आता गॅस बंद करून टाकला. आपलं पुरण व्यवस्थित शिजलंय बघा, मस्तपैकी छान झालंय बघा, बघू शकता तुम्ही. असं व्यवस्थित सुका सडसडीत झालंय, छानपैकी गूळ वगैरे चांगला मिक्स झालाय त्याच्यामध्ये. हे पहा, हे पुरण थंड होईपर्यंत आपण इकडे हे मळायला घेऊया पीठ. गरम असतानाच मळायचं, मी ते बाजूला ठेवलेलं. हे पहा, मी आता मळून घेते हे रवा. जरा गरम आहे, थोडंसं पाण्याचा हात लावायचा. पीठ मळताना जर तुम्हाला चिटकत असेल ना हे पीठ, तर थोडं थोडंसं तूप लावायचं असं आणि मळून घ्यायचं, मग चिकटणार नाही. आपलं पीठ चांगलं मळून झालंय, हे बघा. आता आपण एक एक त्याचा पेढा एवढा गोळा करून जसं आपण तांदळाचा करतो तसेच मोदक हे खूप छान लागतात. हे सुद्धा या चतुर्थीला तुम्ही करून बघा. हे रव्याचे मोदक तुम्ही या चतुर्थीला करून बघा. आता एक एक असा मी छोटा छोटा असा पेढा घेते आणि गोळे करते. हे पहा, पुरण पण आता आपलं थंड झालं एकदम, त्यामुळे आता आपण करायला घेऊया. हे बघा, आता मी पात करून घेते असं. बघा, अंगठा असा खाली टाकून वरच्या बोटाने असं दाबत जायचंय बघा. हे कसं मी करते ते बघा. सेम तसेच आपण नेहमी जी प्रोसेस करतो ना ह्याला तांदळाच्या मोदकाला, इतर मोदकाला, तेच सर्व करायचं आहे. मी खूप दाखवलेले आहे तुम्हाला रेसिपी मोदकाची यापूर्वी सुद्धा. आज मी रव्याची तुम्हाला मोदक करून दाखवते उकडीचे. ही पहा, आपली पात चांगली बनून झाली. मध्ये थोडी जाड असेल तर चालेल, पण साईडला अशी पातळ पाहिजे बघा. एवढी पातळ ठेवायची म्हणजे आपल्याला ते मुरड घालायला व्यवस्थित पडते ते. आता आपण त्यामध्ये पुरण घालून घेऊया. हे पहा, 1.5 चमचा मी पुरण टाकले त्यामध्ये. हे बघा, आता आपण व्यवस्थित असं वळून घेऊया. हे पहा, अशा जवळजवळ आपण अशा कळ्या पाडून घ्यायच्या बघा खालपर्यंत अशा, बघू शकता तुम्ही. तुम्हाला एक मोदक मी व्यवस्थित करून दाखवते. आता आपण असं बांधून घेऊया. हे बघा, हा पहा, आपला मोदक तयार झालेला आहे. किती छान दिसतोय बघा, बघू शकता तुम्ही, मस्त असं झालाय मोदक. आता बघा, असेच मोदक मी सर्व करून घेते. हे पहा, आपल्या इथे मोदक सर्व करून झालेले आहेत. मी मोठी साईज केली आहे मोदकाची म्हणून माझे 7च मोदक झाले, 9-10 मोदक होऊ शकतात जरा छोटी तुम्ही साईज केली तर. हे बघा, आता मी इथे बघा गॅसवरती पातेलं ठेवलंय. हे बघा, पाणी ठेवलंय त्याच्यामध्ये 1.5 ग्लास, त्यावर चाळण ठेवले. चाळणीवरती मी इथे केळीचं पान ठेवलंय. तुम्ही कॉटनचं कापड पण ठेवू शकता किंवा तुम्ही हळदीचं पान पण ठेवू शकता, पण मी हे ठेवलंय इथे केळीचं पान टाकलंय. आता आपण एक एक मोदक त्यामध्ये टाकूया. हे पहा, मोदक मी ठेवलेत. आता त्याच्यावरती परत हे केळीचं पान ठेवते मी. छोटे तुकडे करून घेतलेत पानाचे मी. आणि त्याच्यानंतर आपण हे झाकण लावून 8 ते 10 मिनिटासाठी आपण उकडत ठेवूया मोठ्या गॅसवर. थांबा, 8 मिनिटं झालेली आहेत. आता आपण गॅस बंद करूया आणि पाहूया आपले मोदक शिजलेत काय ते. अरे वा, मस्त झालेत आपले मोदक. हे बघा, आणि असे फुलले सुद्धा आहेत, कारण रवा आहे ना तो, रव्यामुळे कशी साईज थोडीशी आपली जरा मोठी झाली आहे आणि छान शिजले ते बघा. असं हात लावून बघितलं ना तर चिटकत नाहीत हाताला. हे बघा, हे बघा, चिटकत नाहीत म्हणजे शिजलेत आपले चांगले मोदक. हे पहा, रव्याचे उकडीचे मोदक आपले तयार झालेले आहेत बाप्पासाठी. आता येणार गणेश चतुर्थी, त्यासाठी तुम्ही माझ्या पद्धतीने असे मोदक करू शकता. माझी जर रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.